उशीर न लावता दुसरा गेम स्टार्ट करतो. इकडे या दोघी पण इकडे या. चला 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 पाड दिसणं. इकडे बघा मित्रांनो, गेम असा आहे, फुग्याच पाकिट घे, एक दोन. आता ही बघा ही काय करणार आहे मी माहिती आहे का? तर ही प्रियंकाने एक फुगा घ्यायचा आहे, पूजाने एक फुगा घ्यायचा आहे. तर विषय असा आहे की बघा इकडे मी ठेवतोय चार. लय लय फनी आता ही पण ही पण मजेच गेम आहे. तर लय नाही तुम्हाला सांगतो, इथं एक दोन तीन चार पाच अशी पाच पाच गलास आहेत. काय करणार आहे तर ही साईडला ठेवतोय फुगा आणि इकडं. तर प्रियंका काय करायचं, हा फुगा घ्यायचा आहे हातामध्ये, तुला सांगतो हा फुगा घ्यायचा, इकडे बघ असं फुगवायचं, इकडे बघ असा फुगवायचा. पण ते फुगवायचा कुठं, इकडे बघा, इथं दाखवा. ही गलास उचलून खाली टाकायच्यात कसा, हे बघा असं, हे बघा अशी गलास टाका. कोण पहिल्यांदा गलास पूर्ण टाकीन खाली तो जिंकलेला. धर हातामध्ये फुगा, पूजा तुझ्या हातामध्ये हा फुगा धर, घेतलेला. चल इथं ये, चला राऊंड फिरवा.
चला टेबलचा राऊंड फिरव.
पाच दिसणं बघूया आता कोण फास्ट. पाच पाच गलास पटापटा गलास हे फुग्यानी फुग्यानी गलास खाली टाकायच्यात मित्रांनो. तर तोंडाने नाही, हाताने नाही, काय नाही, हात लावायचा नाही. चला फुग्यानी इथे उभा राहा.
फुगा तर फुगवायला हात लावायला.
हा फुगा तर चालू करायचं, ओके का? एक दोन साडे माडे तीन. बघूया कोण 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 कोण. अय हा पाय फुग्या सकट. हा चल चल, दुसरा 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 लवकर. प्रियंका फुगव के
फुगाच फुगा ये.
लवकर, फुगव फुगव फुगव, जसं येईल तसं.
असं असं धरायचं नाही, डायरेक्ट फुगायचं असं.
हा दुसरा गलास टाकलेला, फुगवला का? तुझ्या घे, फुगव फुगव की लवकर, एक तरी टाकी.
डायरेक्ट फुगवा. हा तसा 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 फुगा की.
फुगव की हास नुकला. ए आहे ही कसलं माया गळ्यात दिलंय बांधून. तो फुगवा फुगा येणार का?
अरे ती जिंकल्या.
फुगव की
आ, फुगाच फुगा नाही.
हा, फुगत नाही, फुगत नाही.
फुगव की मी कसं फुगून दिलता
हवा जाते लगेच फुगा.
कस का बरं? ओखीने गलास समधी टाकलेली, समधी पूजाने गलास फुग्याने उचलून टाकली. तरी हिचा तुम्हाला सांगतो फुगाच फुगा नाही. पहिल्यांदा म्हणत होती मला फुगवा येत नाही, जागा फुक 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 करते. काय त्याच्या आईला सांग.
हातला म्हणाल का पूजाच फुगा तिला दे, तिला.
अगं मी फुगून दाखवलाय फुगा. किती मिनिटं झाला रेडिओ? हा चार, फक्त चार मिनिटं, तीन मिनिटं अजून कमी. अरे बापरे, आता काय करावा. तर फिरसे गेम घेतोय मित्रांनो. चला वरती ठेवा.
भाऊजी तुम्ही फुग बांधलं, त्यांनी पण बांधलं.
हा हा चला कृष्णा, राधा तुला जमन का? हा बघू आता आमची राधा, राधा राधा कृष्ण तुला जमन का? कृष्णाकडे बघूया आता, जी आयांना जमलं नाही ती लेकर करून दाखवतात का बघूया आपण. हा चला राधूकडे एक आणि कृष्णाकडे एक घे.
थांबा ए, थांबा ए, थांबा.
अहो हिला पुरा नाही की
तर इकडे एक दोन एक दोन तीन चार पाच पाच गलास ठेवलेले तिकडे, पाच पाच गलास.
खाली सोडायचं. थांब,
पाच, हा पाच.
आणि इकडं आहे राधू आणि तुम्हाला सांगतो कृष्णा. तर बघूया आता ह्या दोघांमध्ये ठेवू इथं. स्टार्ट म्हणले स्टार्ट. ए तुमच्या आया आया इकडे उभा राहा, ह्यांच्या मागे इथं उभा राहा. ए इकडे प्रियंका मागे. लका तुम्ही काय नुसतं जन्माला येऊन काय उपयोग नाही तुमचा. हा बघ आता पोरगी काय करते बघ त्या पोरीकड. हा सुरू कर रे कृष्णा, हात लावू नका, हात लावायचा नाही ह्याला, फक्त
गलासाला हात लावायचा नाही.
सोड फुगा खाली.
सोड, हात लावू नको.
ऍक्शन.
ये हा
ए, गाला सोड खाली.
ए गला सर हात लावू नको कृष्णा, हा गला सर.
कधी केलं तुम्ही सुरू?
दादा त्याचा पाय पोचत नाही, त्याला खाली उभा करायचं काय तरी.
मगाशी इतकी फुगवते टाकी.
चल चल चल. तक तक राधू राधू किती छान टाकते बघ बघ कृष्णा, तू हात लावतोय ना का? हात लावतोय कृष्णा, हात लावतोय बघ बघ राधू.
अरे त्याचा पाय पोचत नाही त्याचं.
हाताने का टाकतो तू?
तुम्ही परत ठेवला रिटर्न म्हणून टाकली.
हाताने का टाकतोय या? नाही काय
अरे त्याचं पोचा नाही, तोंड पोचा नाही त्याचं.
तुला जमन का तुला?
कोणाला?
ये बरं चल बरं बघू.
थांबा आयच्या तर माझ्या थांब.
शंभूच्या तर आईच्यात बघू. आता ह्या दोघांना तर नाही जमलं, बघू शंभूच्या तर आईच्यात कोण हे करतंय. चल बरं चल बघूया.
काय
पातळ
हा घे घे शंभू, दोघात कोण लय हे करतंय.
दुसरं फुगा घे.
किती किती गेला असं? एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच.
हा वाढवा, सहा सहा करा, एक सहा करा, एक्स्ट्रा करा.
हा
ए थांब, माग सारखं रे, माग सारखा,
सर मला बघूया.
गालाच वाला.
माग सारखा.
गला सोकीत का? घे ग, सहा करतो बघू. शंभूच्यात लय पावर आहे का आईच्यात आजीच्यात? आता नातू आणि आई आजी ह्या दोघात पैन लागलेली बघू. इथं घे वन टू थ्री स्टार्ट. एक लवकर लवकर, दोन, लवकर लवकर लवकर, शंभू शंभू. अय्यो आणि आई मित्रांनो, आई सुद्धा बरोबर येईल, शरद जिंकलेली, कारण की आईच्या हातातून फुगा निसटला म्हणून आई माघारी आलेली.
ये
नाहीतर तुम्हाला सांगतो असं झालं असतं का परत घ्यायचं नाही.
परत लावायचं का?
आमच्या दोघीत आहे,
प्रियंका तुझ्यापेक्षा तर सासू बरी, कचा कचा फुग फुग.
आमच्या दोघीत, आमच्या दोघीत
हा बघायचं का?
हा
फुगा माझा फुगा.
जमतंय आईच्यात हे दोघे पण ह्याच्यापेक्षा मला तर फुग्याचा गेम भारी वाटला.
ए फुगा दे का कृष्णा.
कमरेला बांधू कशी सपकावली तुम्हाला सांगतो, दोघींना पण अशी सपकावल्यानं.
ए लय जोरात नाही हाणला, हळूच हाणलं.
गीतीतला गलास खालचा.
लय जोरात हाणलं असतं लय लागलं असतं त्यांना.
हा
चला पटा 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 पटा. हा हा
आय तू फक्त मला सांगायचा सुनाने त्रास दिलाय मला म्हणायचं सोमा मला सुनाने लय त्रास दिला, मी बरोबर गेम तसा काढतो बघ.
हा
कोणचं सून देत नाही तर कशाला कोणाला देणार?
हा हा
हा
बरोबर कुठलं.
ए किती किती कलर झालं?
आणि परत त्याला म्हणा आहे रिकामी झाली, मला काय तुझ्या नवऱ्याने डोळं बांधलं होतं, माझं काय, मी गहून तिथं दिलं फटक.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ ग्लास आहेत.
ही दोन, ही दोन, चार आणि सहा आणि ही बी आठच झाली.
हा आता हे बरं गरज जरा जास्त जेवा.
आठ इथं घ्यायचं इकडे बघ. चला पूजा तर आता आई सुनन सासू मध्ये पैन लागते. बया कोण उचलते पहिले. One two three start. एक दोन, तसं नाही आय, नीट फुगव नीट फुगव नीट फुगव नीट फुगव.
I
पूजा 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 पूजा.
त्या हात लावतात.
आई
ए, हात नाही लावला, हात कुठं लावला?
आई स्कॅम केलाय, स्कॅम केलाय.
ए, हात नाही लावला.
ए आय तो हात लावला
ए, हात कुठं लावला तेव्हा?
आई आज केलं.
हा बस
असं करते फुगवणे करते टाकते मग.
असं करू
तिचं समजा लक्ष इकडं, तिचं समजा लक्ष आहे ना पण तुझ्याकडे.
नाही, हातात नाही टाकला मी, असं असं केलंय मी.
ए पूजा चिन्ह नाही काय कशी करत होती दाखव कर.
हाताने मी टाकले, हाताने नाही टाकलेलं, हाताने नाही टाकलेलं,
कसं हे मनोगत घे काय कसं कसं केलं गायने.
कृष्णासारखं, कृष्णासारखं.
हाताने ढकलच नाही कोणी. असं असं फुल असं केलं.
कसं कसं नुसतं करते. अगं सांग की कसं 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 केलं सांग की.
अरे फुगेने असं.
असं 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 फुगवलं करते की अशी फुगवलं करते. ती समजा बघ ती इकडे फुगवत फुगवत फुगवत. काय त्याच्या आईला. प्रियंका कुणी चिटिंग केली यात? ए आता पंच न्याय देतात, उठ ग.
बरोबर अर्पणीच.
पण मी काय हाताने नाही टाकलं, मी फुगेने टाकलं.
फुगाय डक.
कृष्णासारखा.
बरं आता प्रियंका सांगते मनोगत थोडं तिचं गाते. इकडे इकडे तुझ्या मनातल्या चार गोष्टी सांग मित्रांना, चार गोष्टी सांग. गेम कसा वाटला सांग. बरं ह्यांना म्हण आमचा गेम कसा वाटला म्हण, म्हण की मोठ्याने. हे माईक दे हिला. हा धर.
नको तुम्ही म्हणा.
म्हण, धर की आमचा गेम कसा वाटला म्हण.
कृष्ण म्हणा काय झालं?
हा हा बघा म्हणते आमचा गेम कसा वाटला. आमच्या आरतीला नक्की या.
राधाला तर. अहो, गणपती बसायचे तवरच आरतीला.
तर उद्यापासनं मित्रांनो जी आता ही मी जी गेम घेतोय आणि आवाज ही करतोय ना, जे तुम्हाला सांगतोय समजून जशी गेम असेल तसं तसं उद्यापासनं प्रियंका पूर्ण सांगणार आहे. तर हाय गाईज मित्रांनो, आजचा गेम असं करून प्रियंका असं करणार आहे. करशील ना उद्यापासून गेम घेणार ना असं? बरं जमतंय का आपण बघू. नुसतं असं धर, असं म्हणा, हाय गाईज कसे आहात तुम्ही, कर बरं कर. तर आजचा गेम तुम्हाला कसा वाटला सांगा. एकदम फुल धमाल मजा येणार आहे लास्ट पर्यंत. जो गेम बघा फुल एन्जॉय घ्या. गेम घ्यायला तुम्हाला सांगतो कष्ट लागतं, बघायला नाही बरं का मित्रांनो. लाईक ठोका, बघत राहा, एन्जॉय घ्या असं म्हणा. बाई म्या माय हात ज्ञान तिला एकशे दोन ला कॉल लावा. तर चला मित्रांनो, तर आजचा गेम कसा वाटला नक्कीच तुम्हाला पहिला स्टार्ट आवडला असेल तर गेम बघत जावा. आता उद्याच्याला आम्ही काय करणार, बाहेर गेम घेणार आहे, पण वेगळा घेणार आहे. आता घरातलं बस झालं. तर चला असंच सपोर्ट करा. बाय.